Star प्रवाहवर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा प्रोमो समोर आल्यानंतर सगळ्यांनाच उत्सुकता होती ती या मालिकेत मोठ्या भावाची भूमिका कोण साकारणार, अभिनेत्री reshma shinde हिची जोडी कोणासोबत असणार याची सर्वांना सर्वात जास्त उत्सुकता होती. मालिकेत आपल्याला प्रतीक्षा मुणगेकर धाकट्या सुनेच्या आणि निगेटिव्ह रोलमध्ये दिसून येते. तिची जोडी प्रसिद्ध अभिनेता ashutosh patki सोबत आहे. आशुतोष देखील बऱ्याच महिन्यानंतर छोट्या पडद्यावर कमबॅक करतोय. त्यामुळे मालिकेतले सगळे चेहरे समोर आल्यानंतर आता उत्सुकता होती ती मोठ्या भावाची. आता या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे. या मालिकेमध्ये आपल्याला मोठ्या भावाचा चेहरा समोर आलेला पाहायला मिळतोय. मालिकेत थोरल्या भावाची भूमिका साकारतोय sumit pusaval. सुमितला आपण balumamachya navane changbhal या मालिकेतील बाळूमामा म्हणून ओळखतो. या मालिकेत सुमित एका वेगळ्याच रूपात सगळ्यांसमोर येणार आहे. तर मग तुम्हाला रेश्मा आणि सुमितची जोडी आवडली का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.